गुड मॉर्निंग भावानो, कसं काय? तर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला तर माहीत आहे, काल कोल्हापूरमध्ये होतो, तर आज इथं राहिलो आम्ही लेट झाल्यामुळं. आणि विषय असा झाला आहे की पाय असली दुखायला की नाही, तर सकाळ सकाळी पहिला नाश्ता करायला लावलोय. लय लेट उठलो आज. सगळं आवरलं बिवरलं जास्त आवरलं म्हणजे आंघोळ बिंघोळ काय केलं नाही, फक्त दात बित घासून परत चाललोय. तर रंकाळ्यावरची गुड मॉर्निंग बघू शकता तुम्ही. हे बघ. ए, ए. ओबा. रंकाळा डेंजर विषय. रंकाळ्यावरती तुम्ही कधी पण या, तुम्हाला भारीच वाटणार. तर आता नाश्ता करणार आहे. नाश्त्यामध्ये खाणार आहे आम्ही आप्पे आणि मग एडिटिंग करणार, यूट्यूबचा व्हिडिओ पोस्ट करणार आणि मग इथनं डायरेक्ट मिरजेला जाणार. चला तर दरवेळेस आले की आम्ही इथंच नाश्ता करतोय, अण्णांच्या इथं कॉलनी नाश्ता करतोय तिथे. आप्पे पाहिला दोन.
सगळं अंग आणि अंग दुखायलंय रे बाबा.
<laughs>
चांगला नाही.
एवढा गरम चहा पॅटीनं एका मिनिटात संपवलाय. चहा लवर आहे पॅटी. एवढं खाऊन फक्त वीस रुपये बिल. असं गणित चुकलेलं आमचं. आणि त्या काकूने म्हणलं ऐंशी रुपये झाले बाळ. कानात बोळा आणि गर्दी टाळा. चला रंका विषय इथनं आता आवरून जाणार. तर ह्या स्टुडिओमध्ये आम्ही एक वर्ष इथं राबलोय, म्हणून आता कष्टाचे काबड कष्ट गेलोय, म्हणून पॅटी गावगुंडा आणि मी दरोडेखोर असा काही विषय नाही आहे. तर आता इथनं आवरून जाणार डायरेक्ट घर को. यूट्यूब का ब्लॉग पोस्ट करने का और घर को निकलने का, क्योंकि पैटी की शादी हो चुकी है और मेरी होने की है. बारिश से काचे
कुठं मेलता हो? येता का नाही घरला?
झालं की आता रात्री एक नाही, आता सकाळी काय नाटके करणार काय काय जाऊ निपाणीला. चला तर इथनं आता आउट ऑफ होऊया, डायरेक्ट मिरजेला जायला डब्या, डायरेक्ट मिरज गावठे आता बास. चला चला वेडे बाकडे शाने निघाला गेले गाण्याने गँगस्टर सीट. याची त्याची सल्ला घ्यायला आवडत नाही मला, मी डोक्यावर बसवत नाही. <laughs> एवढ्या शिव्या देतो, जीभ माझी कुजत नाही, देव घरात पुजत नाही, देव मी समजतो मला. यो मुद्दा आता लोकांना कळाला पाहिजे. आमचा व्हिडिओ बघून लंगडा पण पळाला पाहिजे. नाती गोती बास केली, आता पैसे पण छापले पाहिजे. मला परके करू नको, मला आपले पाहिजे. चला.
कॉपीराइट टाकाय हो.
तर पॅटीचं बाबा म्हणतात मला की हर्ष यात काय करिअर आहे की नाही. मी म्हटलं हाय हो. मग आमच्या बबल्याचं काय होईना, तर पॅटीला बबल्या म्हणतात घरात. मी म्हटलं बबल्या झोपते तीन तीन तास घरात दुपारचं आणि सकाळचं दहा बाराला उठते, मग कसं होणार, लक्ष्मी कसं येणार हातात. <laughs> तर भावाने चुकीचं आहे का बरोबर आहे मला सांगा. चुकीचं आहे. ए बरोबर आहे. ए. काय
दाखव मामा कसा आहे.
अजून लहान मुलासारखं वागते की.
तर काय
हा हाय.
चिडवल आहे.
भारी आहे की.
ते काय म्हणून
हो चला बा करत बसा, ये जाऊ काय.
<laughs> काम नाही याला म्हणून काय तर करायला.
तर अर्धा तास म्हणता म्हणता एक तास लागला इथं पोचायला घरापाशी.
आहे की तू?
तर आल्याला पोरं म्हणल्यात की व्हिडिओ बघून कोल्हापूर कोल्हापूर करायला आल्यात, कोल्हापूरला गेलतास एक नाही रे इकडं.
होय,
मम्मी कुठे आमची?
मम्मी घरात आहे.
तर घरला पोचल्या पोचल्या सगळ्यात पहिला आवरलोय. आवरताना काय व्हिडिओ घेतला नाही, पण आल्याला सगळ्यात पहिला आंघोळ केलो, आवरलो. आता इथनं आता झोपायचं म्हणलेलो, पण जरासं जायचं बाहेर जेवायला, जमलंच तर जाणार आहे. पोरं यायला लागल्यात आता, मित्र यायला लागल्यात, जमलंच तर जाणार, नाही तर नाही. बघूया आता चला.
बाटली फेकणार काय?
एकच.
हां हां हां
बाटली फेकणार तू जाऊन आणायचा आणि आम्ही ते गोल लागतो काय आणि आम्ही रेषा करून कुठं पण तिथे
हां
आणि आम्ही कुठं बी असेल.
जाऊन यायचा. आम्ही कुठं असलो दिसलो कोण तुला?
अं,
नाव काय काय तुला डबा डबा
हा तुम्ही हा काल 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 हा चला हा चला.
काय
हे लहानपणी असताना खेळलोय मी, आता परत खेळायचा.
ए धाबा कोण घेणार?
हा धबत धबत लोट.
चला
ए, कचलायस रे तू, कचलायस.
तिघात ए,
नाही रे, मी ए, कचलायस तू, पारीस की.
तिघात तिघात एक पार डाव.
जय बजरंग बली की जय. असं कोण त्यांच्यावर डाव?
मारडावा काय?
होय.
होय.
हा चला फेका.
बरं झालं डाव. ए डाव वाचला.
काय वाटलीत पोरं, का वाटली सांग बरं.
तिघ जण आहेत रे. पोरं वाटलं रे.
ए तू बी हाय.
वाल्या मुलं.
<laughs>
ऐ उठ की. अरे
त्यांच्या आईला काय रे बाबा, ही व्या गाडी पडत्या.
कचकी हर्षडाव.
ए ए, असू दे. ए, हे काय
ही बाटली ए जा रे सिद्धावर डावालाय, जावा टाकतो बघ.
त्या बोळात आहे सांगतो कार्तिक त्यांच्या पलीकडे कार्तिक.
ए तिकडून नको बघ. हा चला, फेकल्यावर मग आपण लपायचं. हा अरे फेकणार की मी कुठं, त्याच्या पुढं फेकलं चालते ना?
कशा बी तेवढ्याच लांब
ठीक आहे. ए, तू बघटलाय चल. नाही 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 तू बघटलायस बाळा. मग लांब फक्त सरक, लांब टाकतो सरक. नको नको सरक. घरात जर कोण लपलंय तर त्याच्यावर डाव. घरात कोण आता सांगा गेले काय? चला. अरे चला परत परत परत. तर इथं येऊन लपलोय मी, कोणाला घावायचं नाही असं. शेडमध्ये, म्हसारांच्या शेडमध्ये. ऐक की ज्या आयला गावलं, ज्या आयला गावलं गाव. तर आता लय भारी जागा गावल्या, आता गावणार नाही शंभर टक्के. तर इथं समोर इथं आहे तो, इथं बाटल्या इथं दिसायला काय, इथं दिसायला काय ते आहे, त्यावर डावाला. इथली बाटली जर उडवलं पायानं तर परत त्याला डाव घ्यायला लागते. बघूया आता. वरती लपायचं नाही, झाडावर बिडावर पडलं की त्याच्यावर बघ. सुजल पडलेला माहिती ना? हा चला फेका, चला फेका, लांब फेक, लांब फेक. ए ए ए पाच फूट लांब जायचं असते, चल. तू पाच फूट लांब जातच नाहीस. दहा फूट होय, पाच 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 दहा नाही, दहा नाही, पाच पाच.
बाटली बिटली काय उडली नाही, तुझाच पहिला काय पाच.
तर परत आम्ही चाललोय जेवायला. लय दिवसात ना चाललोय तिघ जण. त्याच्या आधी एक वर्ष झाला असेल की रे, एक वर्ष झालता जाऊन.
हा वर झाला.
तर एक वर्षानंतर आता चाललोय.
भन्नाट वाटेल गेलो.
त्याला वर्ष झाले की.
भन्नाट वाटेल वरती कुठं झालं रे?
अरे पण असं प्लॅनिंग रे, तेव्हा ओंकार भाई होता
मग आपण अरण्याला गेलो तेव्हाच.
जेवायचं अरण्याला, तेव्हा लास्ट गेलो, वर्ष झालं असेल की त्याला सहा महिने. तर तर भाऊ आपला एच आर आहे, एच आर आहे भावाला पेमेंट पण लई आहे. पण विषय असा आहे, अजून कामावर जायचं, रविवार आहे, सुट्टीचा दिवस.
आज रविवार आहे तरी सुट्टीचा दिवस आहे, तरी पण याला काम हे कर म्हणल्यात. म्हणजे एच आर एच आर म्हणले लय कामं असतात. हॉटेल पशी हॉटेल पशी आता पोचलोय.
तिथं नव्हतो बी ना. आणि मी- विजयची दिदी काय म्हणते, निखिलला टाकून गेला गेट पाशी.
तर दरवेळेस आलो की इथं येतो जेवायला, कारण इथलं क्वालिटी आहे हॉटेल, म्हणजे जेवण क्वालिटी आहे इथलं.
गेट पाशी असं टाकून.
तर एका तासानं आम्हाला इथं जेवण दिल्यात. आत्ता जेवालोय मी, कारण एक तास आम्ही वेटिंगला बसलेलो. कुठचं स्प्राईट पी किंवा पाणी पी असं करत बसलेलो. तर एका तासानंतर जेवण दिल्यात. जेवण आले तर सगळे जेवायला आता जेवण डायरेक्ट घरला जाणार. तर तिघांचं जेवणाचं बिल फक्त आणि फक्त म्हणू शकत नाही, तर टोटल हजार रुपये झाले. डिवायडेड बाय तीन केला तर तीनशे पंचवीस रुपये होते. तर ते पे करून आम्ही डायरेक्ट घरला चाललोय. जेवण पण एक नंबर आहे, क्वालिटी आहे का विषय नाही. चला. <laughs> आईच्या गावात हे लय भारी बघितलं आता. तर आज संध्याकाळी चंद्रग्रहण आहे, म्हणजे चंद्र पूर्ण काळा दिसणार असं. तर बघूया चंद्र आज काळा होतोय काय, म्हणजे ग्रहण बिर्याणी सगळं खरं असतं की ते बघूया.
ग्रहण बिर्याणी.
बिर्याणी बिर्याणी
अरे ग्रहण रे, तर काय डबल ऐकू आले का रे?
ग्रहण बिर्याणीच म्हटलं त्यात बघ जरा.
बिर्याणी म्हणाला.
तर ग्रहण हे खरं असतं का ते संध्याकाळी बघूया. आता तर चंद्र कुठं दिसून झाला, आप्पा गायब झालाय. तर संध्याकाळी ग्रहण बघूया कसा विषय असतोय.
भारी मस्त दिसतोय चंद्र, सुंदर दिसायलाय चंद्र.
तर बघूया. तुला तू मानतोयस तू मानतोयस काय?
आता घरात खडलून जाणार आहे म्हणा सात वाजता.
तर बघूया आता काय विषय आहे. चला.
त्रास होतोय.
तर आता हाय आलाय चंद्र, जरा चुकीची माहिती दिलो तुम्हाला. म्हणजे तिकडं ढगाड चंद्र लपला गाणं आहे तसं लपलाय. तर संध्याकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत चंद्रग्रहण आहे. बघूया सत्य आहे काय असत्य आहे.
नऊ ते एक नाही आहे रात्री.
हा,
आता नऊ वाजल्यापासून रात्री एक वाजूस.
तर आता नऊ वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत चंद्रग्रहण आहे. बघूया चला. तर आज पण एक मिरजेमध्ये मिरवणूक आहे. आता तुम्ही म्हणा आज कसं काय मिरवणूक, गणपती तर काल गेल्यात. तर आज पोलिसांची मिरवणूक असते मिरजेमध्ये, लय मोठी असत्या. आणि आम्हाला आताच काय आले की मिरजेत मिरवणूक चालू झाल्या, म्हणून आम्ही डायरेक्ट गाडी काढून चाललोय. तर चला.
काय तर घालतोय.
दोन मिनिटं नाचतोय का?
तर मिरजेतलं सगळं काम आवरून शूट तेन घेऊन आम्ही आत्ता आलोय, म्हणजे जेवलो आणि म्हणलं लास्टचा हा व्हिडिओ करूया आजचा. तर भावानो गुड नाईट. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावानो सबस्क्राईब तेवढं करा. चला.